हॅलो मी मयूर कदम मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडी ना यांना आणायला गेलो गेलतो तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती एक जण गाडीला आडवा झाला त्याला म्हटलं बाजूला सरक दारू पेलेला होता त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला बाकीचे बी पाच पंचवीस जण आले त्यांनी बी मारलं माझ्या एवढं लागलेलं इथं बघा जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत डोक्यातून रक्त बांबाळ झालेली आहे सहा टाके आहेत तर ही दहशत आहे निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या हेच माझं आहे सगळं पब्लिक पण बाईकवर पण हातू चाललाय माझी बाईकवर बाईकवर बहिणीवर हातू चाललाय सगळ्यांना मारलय श्रीकृष्ण नगर इथं आहे ना ही घटना झाली ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये बघा आता तुम्ही काय करायचं ते अवघड खेळ झालेला आहे लई माझ्या आईला मार लागलेला आहे मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर श्री कृष्ण शिवाजीनगर वरून आम्ही श्रीकृष्ण गडकडे चाललो होतो चालता चालता प्रचार चालू होता तर तिथं एक जण मोबाईल वर बोलत उभं होतं बाकी सगळ्या प्रचारासाठी पुढे गेले तर माझ्या मिस्टरांनी फक्त एक त्याला एकाच रिक्वेस्ट केली हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूच हे बघा एवढं डोकं पडलेलं आहे साडी सगळं लंबा झाली हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याची